राजकारणातून Sada Sarvankar यांच्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आमदार असल्यास 2 कोटी मिळतात, मी नसताना 20 कोटी मिळतात असं सरवणकर यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे Sada Sarvankar यांच्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होऊ शकतो. वादग्रस्त विधान केलंय Sada Sarvankar यांनी. आमदार असल्यास 2 कोटी मिळतात, मी नसताना 20 कोटी मिळतात असं विधान सरवणकर यांनी केलेलं आहे. तर Sada Sarvankar यांनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात.
वाटतंय की आपण सगळे ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आता विरंगुळा करताय, आपली करमणूक करताय. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं तेज पाहिल्यानंतर मला असं वाटायला लागलं आपण इथे आलं पाहिजे.
या साहेब या, जरूर या.
मी तसा खऱ्या म्हणजे कबड्डी प्लेअर, आम्ही मैदानातली सगळी लोक इथून बसून काही खेळावं हे आपल्या मनाला काही पटत नव्हतं, पण आता तुमचे चेहरे पाहिले की असं वाटतं की आपल्याला यायला पाहिजे. मित्र, मी आता आमदार नाही याची पूर्ण आपल्याला कल्पना आहे, ती मला सुद्धा आहे. दादर तर त्याला परवानगी लागते, परवानगी नव्हती, पण नंतर आयुक्त लेवलला आपण ती परवानगी घेऊन हे झालेलं आहे, तुमचंही होईल. आपल्या माहितीसाठी सांगतो, मी पराभूत जरी असलो तरी सुद्धा आपलं जे नेतृत्व आहे म्हणजे फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब, असलेल्या आमदाराला 2 कोटी मिळाले तर मला नसताना सुद्धा 20 कोटी मिळत आहेत.
वा.